नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर जर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला बीएससी नर्सिंगसाठी पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, स्टार्ट पासून एंड पर्यंत तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रवेश प्रक्रिया जर आमच्याकडून करून घ्यायची असेल तरी सुद्धा आम्ही करून देऊ. तुमचं खात्रीशीर ऍडमिशन हे करून दिल्या जाईल. हे बघा, कालपासून काल सीईटी सेलला नोटीस पब्लिश झालेली आहे. तसेच मी ग्रुपवर किंवा इतर ठिकाणी ही टाकलेलीच आहे. काल एक आठ दोन हजार चोवीस पासून तर दहा आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन हे करू शकता. आणि जर तुमचं पेमेंटची डेट जी आहे ही अकरा तारीख, म्हणजे एक दिवस पेमेंट करण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा दिला जाईल. S C S T O B S C S T O B C N T D N T C हे जे कॅटेगरीतले जे काही विद्यार्थी असतील त्यांना मिनिमम फोर्टी पर्सेंट तुम्हाला जी काही तुम्ही बीएससी बीएससी नर्सिंगसाठी जी सीईटी दिलेली आहे त्या सीईटी मध्ये तुम्हाला तेवढे मार्क्स येणं गरजेचे आहे. ती जी सीईटी आहे त्या सीईटी मध्ये तुम्हाला जे मी मार्क्स सांगितलेले आहेत वरून तेवढे तुम्हाला फोर्टी मार्क्स तुम्हाला कंपल्सरी आहेत. ओपन ईडब्ल्यू एस कॅटेगरी आहे तर त्यांना फोर्टी फाय मार्क्स हे मिनिमम तुम्हाला लागतीलच, तरच तुम्ही बीएससी नर्सिंगसाठी ऍडमिशन हे घेऊ शकता. त्यासाठी इलिजिबल आहात किंवा तुम्ही जे आपण ऍप्लिकेशन करतो तो ऍप्लिकेशन फॉर्मच तुमचा पुढे जाणार नाही, याची तुम्ही एक नोंद घ्यावी. ज्या विद्यार्थ्यांना चांगले चांगले मार्क्स आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा सेमी प्रायव्हेट जर फोर्टी प्लस जर मार्क्स असतील तुम्हाला नर्सिंग सीईटी मध्ये तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट नक्की करा. तुमचं खात्रीशीर आम्ही ऍडमिशन हे करून देऊ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.